काल काय भाव गेलती आपली?
काल 3000.
अरे, डबल भाव झाला. चला, चांगला आहे हा.
बरं आहे, असं भेटलं पाहिजे हो.
तुमच्या आनंदात माझा आनंद आहे.
हा.
तुमच्या
83 5.
आपला लेबल.
8000, 8000.
8305 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
8000. 81, 82, 83, 83 5, 83 10, 83.5, 84, 84 5.
7500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
61, 62, 63, 64, 65, 7000, 7000 रुपये, 7071, 72.
7500 रुपये क्विंटल मित्रांनो. 7500 रुपये क्विंटल. 8300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता मित्रांनो. 83.
सगळ्यासारखा मालच नाही काय काय.
7300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. तुमचा आहे का बुवा? 7300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा झालेला आहे. 11,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेव. दादा, व्हेरायटी कोणती आहे? मोरलेडा. 11,000 रुपये क्विंटल मोरलेडा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1900 रुपये. दादा, काय भाव गेला?
13,900.
व्हेरायटी माहिती आहे का भाऊ? कोणती व्हेरायटी?
अल्मेडा.
अल्मेडा. धन्यवाद दादा. 13,900 रुपये क्विंटल. ओके. 14,200. माऊली, किती माल आणला होता आज?
एक होतं.
काय भाव गेला घेवडा?
14,200.
व्हेरायटी सांगू शकता का?
मोरलेला.
मोरलेडा. धन्यवाद. तुमचा घेवडा आहे का? नाही, सोबत आहेत का? माऊली नमस्कार. आज किती गोण्या आणल्या होत्या?
33.
काय भाव मिळाला आज कोबीला? 1600 रुपये. कोणती व्हेरायटी? वीर टू व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कमीत कमी आणि जास्तीत जास्त भाव?
16.5 पर्यंत.
हायेस्ट आणि कमीत कमी?
कमीत कमी 10-12.
1000 रुपये आहेच. धन्यवाद दादा. 1650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, वीर व्हेरायटी. आता पुढची चक्कर कधी, उद्या का परवा?
उद्या.
उद्या. धन्यवाद माऊली. आवक हो, आवक आहे का काय? तुफान आवक आहे. नमस्कार सेठ. कुछ हालते भी नहीं, <laughs> सीधे खडे रहते. आजची अद्रकची आवक पाहू शकता मित्रांनो. आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत 1500 रुपयापासून ते 3500 रुपयापर्यंत क्विंटल अद्रक बाजारभाव.
नवतेज मिरची अशा प्रकारचा 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3000 रुपये क्विंटल नवतेज मिरची. सोनेरी व्हेरायटी 3685 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सोनेरी व्हेरायटी 3685 रुपये क्विंटल. एक मिनिट. 4200 रुपये क्विंटल ज्वाला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4200 रुपये क्विंटल ज्वाला मिरची. लेबल आहे. माऊली, 7 पोते आणले होते का?
हो.
आज कमी गेली का जास्त गेली?
आज कालपेक्षा जास्त गेली.
बरं आहे, चला. काल काय भाव गेली होती?
काल 40 रुपये गेली होती, परवा 48 गेली होती.
आज 42. माऊली, ही मिरची कोणती व्हेरायटी दादा ही?
नऊ तेच आहे.
काय भाव गेली आज?
44.
4400 रुपये क्विंटल नवतेज मिरची. याच्यावरती पण भाव आहे का दादा?
हा, आता इकडे जायला असेल काय सांगता येईल. नऊ ते.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
नवापाडा.
तालुका दिंडोरी. 44 ना?
हा.
नवतेज ना?
नऊ ते.
किती तोडा आहे?
हा, तिसरा.
तिसरा तोडा. धन्यवाद. 1300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेंगा लाल आहे का?
लाल आहे ना? लाल आहे ना?
बघा बरं. लाल आहे, लाल. हे
बोला ना.
2800 रुपये क्विंटल अशा माल सुकेल आहे पण. 2800 रुपये. लाल आहे का व्हाईट आहे? लाल लाल. 2800 रुपये क्विंटल अशा प्रकारच्या भुईमुग शेंगा पाहू शकता मित्रांनो. हजार गेली दादा? 3000. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा भुईमुग शेंगा माल पाहू शकता मित्रांनो. 3000 रुपये क्विंटल. 2800 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 2800 रुपये शेकडा मेथी. 3200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 3200 रुपये शेकडा. बापरे, मस्त जोडी बांधली गड्या.
मंगेश शेठ आहे ना तुम्ही?
4000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 4000 रुपये शेकडा. 2500 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 2500 रुपये शेकडा शेपू.
4000 ते 4100 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 4000 ते 4100 रुपये शेकडा शेपू. माऊली, तुम्ही घेतली? ओ सेठ, तुम्ही घेतली का नाही? 4000 ते 4100 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता शेपू. 4500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदा पात 4500 रुपये शेकडा. अशा प्रकारची जोडी पाहू शकता.
दाखवतो ना.
माऊली नमस्कार. आज किती कांदापात आणली होती?
आज 280 कांदा पात होती.
काय भाव मिळाला कांद्याला?
आज 7,000,
7085
हा 7085 रुपये गेले शेकडा.
शेकडा. 7085 रुपये शेकडा कांदापात अशा प्रकारचा माल पाहू शकता. कमीत कमी भाव कुठून आहे?
आज हे हायेस्ट आपले
आणि कमी 4, 3, 3.5, 5,
जवळजवळ 45च्या पुढेच सर्व.
45च्या पुढं. धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगून द्या ना.
दरेगाव, चांदवड तालुका, विक्रम पगार.
ओके, तुमचं नाव? धन्यवाद. बापा, हे पा, पेंटच्या पेंटच लागेल आहे ना.
हा ना.
1000 रुपये शेकडा अशा प्रकारची रामशेष कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1000 रुपये शेकडा. 2100 रुपये शेकडा अशा प्रकारचा कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 2100 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल गेलेला आहे कोथिंबीर.
450 जुडी.
कोणती व्हेरायटी कोथिंबीरची?
अशोका.
अशोका. चला, जुडी मस्त बांधली. काय भाव गेली? 3205.
3200 रुपये.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
लोखंडेवाडी, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा. 3205 रुपये शेकडा. थोडी जुडी मोठी बांधा, असं वाटते लहान आहे का?
हा. नाही नाही, जुडी बरोबर आहे.
हा, हे थोडी माती लागेल आहे म्हणून कमी केली.
हा, माती मला लागेल, नाही तर अजून थोडी वाढवा लागेल.
3205. गरीब आणली का? बापा बा, जुडी आहे का जुडा आहे? <laughs> किती खपका जुडा आहे? मालव व्हेरायटी 4000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकदम जुडी बापा बापा. 4000 रुपये शेकडा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? गाव आपलं?
करमाळे,
तालुका?
कळवण.
कळवणच्या. 4000 रुपये शेकडा. 5000 रुपये शेकडा अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 5000 रुपये शेकडा. अशोका ना? 5000 रुपये शेकडा.
5100 रुपये शेकडा अशा प्रकारचा सुकलेला माल पाहू शकता मित्रांनो. रामशेज व्हेरायटी 5100 रुपये शेकडा. 5100 ना? माल एकदम सुकेला, मस्त सुकलेला माल आहे. 5100 रुपये शेकडा. 6800 रुपये. अशोका ना? अशोका लेबल द्या ना दादा इकडं. 6800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोथिंबीर द्या ना कुठे. 6805 रुपये शेकडा. काल काय भाव गेलती आपली?
काल 3000.
अरे डबल भाव झाला. चला चांगला आहे हा.
बरं आहे, असं भेटलं पाहिजे हो.
तुमच्या आनंदात माझा आनंद आहे. तुमच्या आनंदात माझा आनंद. 6805 रुपये शेकडा अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो.